श्री संत सेवा भजन सामाजिक संस्था पश्चिम रेल्वे भजन महासंघ द्वितीय वर्धापन दिन निमित्त अभंग गायन स्पर्धा 2020-2021 आयोजित केलेल्या आहेत आणि या स्पर्धेमध्ये श्री ज्ञानेश्वर माऊली भजन मंडळ विरार ते चर्चगेट सकाळी 7:09 गाडी सर्व आमचे सहकारी, मी स्वतः जयराम पवार आणि डफलीवादक, चकवावादक सर्व सहकारी यांच्या वतीनं या ठिकाणी भजनरूपी सेवेचं एक पुष्प आपल्यासमोर सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं त्वन्वादितं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वाधिसाक्षभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुतं नमामि. पुंडलीक वरदा
हरी विठ्ठल
श्री ज्ञानदेव
तुकाराम
श्री पंढरीनाथ वक्रतुंड गणपती गजानन आई जीवदानी
भगवान महाराज माते जय.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे.
जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम, जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे. जय जय राम राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरे.
राजा राम कृष्ण हरे. राजा राम कृष्ण हरे.
गोवर्धन गिरिधारी गिरिधारी,
गोवर्धन गिरिधारी, गोवर्धन गिरिधारी,
गोवर्धन गिरिधारी,
जय जय राम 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 राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे।
सावळे राम कृष्ण हरी,
सावळे राम कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे, कृष्ण हरे, सावळे राम कृष्ण हरे,
राधिकेचा कुंज विहारी,
राधिकेचा कुंज विहारी, राधिकेचा कुंज विहारी,
राधिकेचा कुंज विहारी, जय जय राम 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 राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे,
जय जय राम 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 राम कृष्ण हरे, राम राम कृष्ण हरे, जय जय राम राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे, राम कृष्ण हरे।
हरी ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर
सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर,
ज्ञानाचा मरोनिया जावे, मरोनिया जावे, बा माझ्या पोटा यावे,
माझ्या पोटा यावे, माझ्या पोटा यावे,
ज्ञानाचा सागर. ऐसे करी माझ्या भावा,
ऐसे करी माझ्या भावा, ऐसे करी माझ्या भावा,
ऐसे करी माझ्या भावा, सख्या माझ्या ज्ञानदेवा,
सख्या माझ्या ज्ञानदेवा, सख्या माझ्या ज्ञानदेवा,
सख्या माझ्या ज्ञानदेवा,
जावे
ओवाळूनी,
जावे ओवाळूनी, जावे ओवाळूनी,
जन्मोजन्मी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जनी,
जन्मोजन्मी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जनी,
जन्मोजन्मी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जनी,
जन्मोजन्मी दासी जनी, जन्मोजन्मी दासी जनी.
ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर.
सखा माझा ज्ञानेश्वर,
ज्ञानेश्वर.
सखा माझा ज्ञानेश्वर.
ज्ञानाचा सागर, ज्ञानाचा सागर. भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे, वेणू
वाजविला वेणू वाजविला वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला वेणू वाजविला वेणू वाजविला गोविंदे. भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे.
पांघुळाले यमुना जल,
पांघुळाले यमुना जल, पांघुळाले यमुना जल.
पक्षी राहिले निश्चळ,
पक्षी राहिले निश्चळ, पक्षी राहिले निश्चळ.
पक्षी राहिले निश्चळ,
भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे नादे, भुलविले वेणुनादे.
तृणाचारे लुप्त झाली,
तृणाचारे लुप्त झाली, तृणाचारे लुप्त झाली.
पुच्छे वाहोनी आठेली,
उंच वाहोनिया ठेई, उंच वाहोनिया ठेई.
पुछवा होनिया ठेली.
फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे.
नादन समाये त्रिभुवनी,
नादन समाये त्रिभुवनी, नादन समाये त्रिभुवनी.
एका फुलला जनार्दनी,
एका फुलला जनार्दनी, एका फुलला जनार्दनी.
एका फुलला जनार्दनी फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे.
वेणू वाजविला, वेणू वाजविला, वेणू वाजविला गोविंदे, वेणू वाजविला, वेणू वाजविला, वेणू वाजविला गोविंदे. फुलविले वेणुनादे नादे, फुलविले वेणुनादे नादे, फुलविले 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 वेणुनादे.
वेणुनादे, वेणुनादे, पुंडलिक वरदान
हरी.
रामकृष्ण हरी.